या माळवाडी गावातल्या सर्व ग्रामस्थांना की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपलं गाव सहभागी होणार आहे आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण सर्वांनी मिळून राबवायचं आहे. यासाठी दिनांक सतरा रोजी सकाळी साडेआठ वाजल्यापासून हनुमान मंदिर येथे ग्रामसभेचं आयोजन केलं आहे. तरी थेट त्याचं प्रक्षेपण होणार आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी या ग्रामसभेसाठी उपस्थित राहावं. तसंच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवत असताना ज्या ज्या बाबी कराव्या लागणार आहेत, जनमताचा सुद्धा अंदाज घेतला जाणार आहे, लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे, लोकांचे प्रश्न सोडवले जाणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस हनुमान मंदिर येथे सकाळी ठीक साडेआठ वाजता उपस्थित राहावे व या मुख्यमंत्री समृद्ध ग्राम पंचायत राज अभियानामध्ये सहभागी व्हावं असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो.